नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? आज आपल्यासाठी घेऊन आलो आहे कोकणी वाडी वस्तीमधील शेतजमीन, तीही खूप रिझनेबल किमतीमध्ये. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ स्किप करू नका, तरच या शेतजमिनीबद्दल आपणाला संपूर्ण माहिती मिळेल. मी ninety nine property channel owner J M Sandhi आजच्या एपिसोडमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच ninety nine property channel subscribe करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा की जेणेकरून आपल्या चॅनलवर येणारे नवनवीन व्हिडिओ त्वरित पाहता येतील. मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्याला क्लिक करा, आपल्या टेलिग्राम फॅमिलीमध्ये जॉईन व्हा, की जेणेकरून आपल्या चॅनलवर जे काही व्हिडिओ येणार आहेत त्याचे अपडेट्स, त्याचे नोटिफिकेशन आपल्याला त्यामध्ये त्वरित पाहता येतील. त्यामुळे आपण जमीन घ्यायला तयार आहात. त्याचबरोबर आपण आम्हाला इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता, ट्विटरवर फॉलो करू शकता व आपल्या चॅनलवर येणारे सर्व अपडेट्स आपल्याला त्वरित पाहता येतील. तर चला मित्रांनो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आजची ही शेतजमीन जिल्हा रत्नागिरी, तालुका संगमेश्वर व संगमेश्वरपासून फक्त पंधरा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गावामध्ये ही शेतजमीन आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. आणि ही शेतजमीन मुंबई गोवा महामार्गापासून फक्त पाच किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे कनेक्टिव्हिटी फार चांगली आहे. त्यामुळे मित्रांनो, ही शेतजमीन विकत घेण्याची संधी आपण सोडू नका. मित्रांनो, सदरच्या शेतजमिनीचे जे एकूण क्षेत्र आहे ते आठ एकर आहे व दोन व्यक्तींच्या नावावर ही शेतजमीन आत्ता सातबाऱ्यावर आहे. आणि मित्रांनो, ही शेतजमीन वर्ग एक म्हणजेच भोगवटादार वर्ग एक या प्रकारची आहे, त्यामुळे क्लिअर टायटल आपल्याला ही शेतजमीन मिळणार आहे. मित्रांनो, या शेतजमिनीला जो रोड उपलब्ध आहे तो ग्रामपंचायतीचा अधिकृत असा खडीकरणाचा रोड आपल्या जमिनीला उपलब्ध आहे आणि त्या रोडला खूप मोठा फ्रंटेज आपल्याला जमिनीला लाभलेला आहे. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये पाहत असाल की बऱ्यापैकी संपूर्ण जमीन ही सपाटच आहे. थोडाफार टेकडीवाला भाग या जमिनीला लागलेला आहे, त्यामुळे थोडासा वरकस भाग या जमिनीला आहे, परंतु बाकीची शेतजमीन ही संपूर्ण सपाट आहे आणि लाल मातीची अशी खूप सुंदर अशी शेतजमीन आहे. त्यामुळे आपण इथे कोणत्याही प्रकारची फळबाग लागवड आपण करू शकता. त्याचबरोबर आपण इथे भाजीपाला लागवडी करू शकता आणि एक सुंदर फार्म हाऊसही बांधू शकता, कारण गावाला लागून ही शेतजमीन आहे. त्यामुळे आपल्याला वाडी वस्तीमध्ये, कोकणी वाडीमध्ये ही शेतजमीन आपल्याला मिळणार आहे. मित्रांनो, सदरची शेतजमीन ही आत्ता पडीक आहे, त्यामुळेच या शेतजमिनीचा किंमत जी आहे ती फार कमी आहे. आणि गावाला लागून शेतजमीन असूनसुद्धा आपल्याला ही शेतजमीन मिळते फक्त तीन लाख रुपये प्रति एकर याप्रमाणे. मित्रांनो, गावाला लागून असणाऱ्या शेतजमिनीची किंमत ही गुंठ्यामध्ये सांगितली जाते, परंतु आम्ही तुम्हाला आणतोय शेतजमीन ही फक्त तीन लाख रुपये प्रति एकरमध्ये, म्हणजेच तीन लाखात चाळीस गुंठे शेतजमीन आपल्याला मिळणार आहे. मित्रांनो, आम्ही जी किंमत तुम्हाला सांगितलेली आहे तीन लाख रुपये प्रति एकर ही नॉन निगोशिएबल आहे, किंमत कमी होणार नाही. आणि इतकी स्वस्त जमीन आम्ही ऑलरेडी आपल्यासाठी उपलब्ध केलेली आहे, त्यामुळे आपल्याला यामध्ये किंमत कमी होणार नाही. मित्रांनो, तीन लाखात आपल्याला गावालगत कोकणी वाडी वस्तीमध्ये आपल्याला जमीन मिळते फक्त तीन लाखात चाळीस गुंठे जमीन. टोटल आठ एकरचा प्लॉट आहे. हा संपूर्ण प्लॉट आपण एकत्र घेऊ शकता किंवा अर्धा अर्धा प्लॉट हे आम्ही तुम्हाला यामधून उपलब्ध करून देऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, फोन उचला, नाईंटी नाईन प्रॉपर्टी टीमशी संपर्क साधा, आपली प्लॉट व्हिजिट फिक्स करा, पेपर व्हेरीफाय करा आणि हा प्लॉट नक्की विकत घ्या. मित्रांनो, लाईटसाठी म्हणाल तर आपल्या शेतजमिनीमध्येच लाईटचे खांब उपलब्ध आहेत, त्यामुळे लाईटची चिंता आपल्याला असणार नाही. पाण्यासाठी म्हणाल तर आपल्याला इथे बोर पाडावे लागेल किंवा विहीर पाडावे लागेल. बोरला आपल्याला इथे दीडशे ते दोनशे फुटावर पाणी नक्की मिळणार आहे, पाण्याची चिंता आपल्याला इथे असणार नाही. आपण मित्रांनो या ठिकाणी एक सुंदर फार्म हाऊस बांधू शकता, इको टुरिझमचा प्रोजेक्ट करू शकता. हायवेपासून ही फक्त पाच किलोमीटर अंतरावर शेतजमीन आहे. आपण व्हिडिओमध्ये पाहत असाल तर लाईटचे खांब आपल्या जमिनीमध्ये उपलब्ध आहेत आणि संपूर्ण लाल मातीची अशी शेतजमीन आहे. आत्ता गवत उगवलेलं आहे, थोडीशी साफसफाई करून आपण तिथे कोणत्याही प्रकारची डेव्हलपमेंट आपण इथे करू शकता, जसे की आंबा लागवड करू शकता, काजू लागवड करू शकता किंवा इतर कोणतीही फळबाग लागवड आपण इथे करू शकता. जसे की आपण इथे पपई लागवड करू शकता, चिक्कू लागवड करू शकता, ड्रॅगन फ्रूटची लागवड ही इथं आपण उत्तमरित्या करू शकता व त्यातून लाखो रुपयांचं उत्पन्न आपण कमवू शकता. मित्रांनो, या शेतजमिनीमध्ये आपण सागवान लागवडसुद्धा करू शकता, बांबू लागवड करू शकता, मोहगणी लागवड करूनही आपण ते लाखो रुपयांचं उत्पन्न कमवू शकता. पण खूप सुंदर जमीन आहे. तसेच आपण इथे सुंदर फार्म हाऊस बांधून आपण भाजीपाला लागवडी करून आपण चांगल्या प्रकारचे उत्पन्न कमवू शकता. आणि गावाला लागून शेतजमीन आहे, संपूर्ण मातीचा प्लॉट आहे, रोड कनेक्टिव्हिटी चांगली आहे, लाईट उपलब्ध आहे. आणि मित्रांनो, आणखी काय पाहिजे, ही फक्त तीन लाखामध्ये ही शेतजमीन आपल्याला मिळते, चाळीस गुंठे शेतजमीन. त्यामुळे मित्रांनो, ही शेतजमीन विकत घेण्याची संधी सोडू नका. हायवे फक्त पाच किलोमीटर अंतरावरती आहे, कनेक्टिव्हिटी फार सुंदर आहे. त्यामुळे मित्रांनो, आपण इथे कोणत्याही प्रकारचा प्रोजेक्ट आपण उभा करू शकता. जसं की आपण शेळी पालनाचा प्रोजेक्ट करू शकता, कुक्कुटपालनाचा व्यवसाय करू शकता, गाई पालनाचा व्यवसाय करू शकता, तर त्यातून लाखो रुपयांचं उत्पन्न आपण नक्की कमवू शकता.
मित्रांनो, आपणाला ही शेतजमीन विकत घ्यायची असेल तर आपल्याकडे महाराष्ट्रातील शेतजमिनीचा सातबारा असणं गरजेचं आहे किंवा शेतकरी दाखला असणे आवश्यक आहे, तरच आपण ही शेतजमीन विकत घेऊ शकता, कारण ही agriculture land आहे. परंतु मित्रांनो, आपण काळजी करण्याचं काही कारण नाही आहे, कारण नाईंटी नाईन प्रॉपर्टीने आपल्यासाठी सुविधा उपलब्ध केलेली आहे. आपणास कायदेशीररित्या शेतकरी बनवले जातात, तेही फक्त वीस दिवसामध्ये. त्यामुळे आपण दिलेल्या नंबरवर त्वरित संपर्क करा व आपला शेतकरी दाखला वीस दिवसामध्ये त्वरित बनवून घ्या. त्याद्वारे आपण महाराष्ट्रातील शेतजमीन तर विकत घेऊ शकता, त्याचबरोबर भारतातील कोणत्याही राज्यामध्ये आपण शेतजमीन विकत घेऊ शकता. तर संपर्क करा, दिलेल्या या नंबरवर त्वरित संपर्क करून दिलेली कागदपत्रे त्वरित पाठवा व वीस दिवसात आपला शेतकरी दाखला तयार करून घ्या. मित्रांनो, या शेतजमिनीपासून संगमेश्वर जो तालुका आहे फक्त पंधरा किलोमीटर अंतरावरती आहे, तर पुणे इथून दोनशे पन्नास किलोमीटर अंतरावरती, मुंबई तीनशे दहा किलोमीटरवरती आहे, तर रत्नागिरी फक्त सत्तर ते ऐंशी किलोमीटर अंतरावरती. कनेक्टिव्हिटी फार चांगली आहे. त्यामुळे मित्रांनो, ही शेतजमीन विकत घेण्याची संधी आपण सोडू नका. मित्रांनो, आपणाला ही जमीन आवडली असेल, घ्यायची इच्छा असेल तर त्वरित नाईंटी नाईन property टीमशी संपर्क साधून आपले प्लॉट विजिट फिक्स करा, पेपर व्हेरीफाय करा, हा प्लॉट विकत घ्या. मित्रांनो, आपणाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या नाईंटी नाईन property चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये हा चॅनल शेअर करा की जेणेकरून सर्वांना अशा सुंदर शेतजमीन, आपल्या बजेटमधील शेतजमीन विकत घेता येते, शेती करण्याचा आनंद त्यांना घेता येईल. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.